मदत म्हणून मिळालेल्या आहे त्यांच्यासाठी टाळ्या बाजून आपण स्वागत करूया मी विनंती करतो राऊत साहेबांना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा महाविकास आघाडीचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील आमदार अरुण दादा संजय राऊत बोलतात आमदार सुमनताई पाटील सर माझे सहकार नितीन बामगुडे पाटील तुम्ही मी ना वहिनींचं नाव घेतलं आणि ज्यांच्या उमेदवारी अर्जासाठी ही आपण अशी तप्त उन्हामध्ये मिरवणूक काढली ते महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील मारुती चौकामध्ये आपण सगळे जमलेलो बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य उजव्या बाजूला प्रसिद्ध मंदिर आहे सांगलीच आणि मला खात्री आहे जसं चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की या चौकातून या मारुती चौकातून अनेकांनी अनेक पेलवानानी कुस्ती बरोबर आपल्या राजकारणाचा टाकला आणि यशस्वी झाला त्याच मारुती चौकात महाविकास आघाडीचा पहलवान आज उभा आहे मी सर्वप्रथम आभार मानतो जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मी आभार आमदार विक्रम सावंत विश्वजित कदम या सगळ्यांनी आज या आजच्या या आपल्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमात सहभाग दाखवला महाविकास आघाडी संपूर्ण त्याच्यामुळे सांगलीमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून काढून टाका महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये सांगली सुद्धा वरच्या क्रमांकावर ही सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे मग नितीन बांबुळे पाटील आपण सांगितलं की सांगलीमध्ये स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पडली त्या काळात जेव्हा जेव्हा देश संकटात आला देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं तेव्हा तेव्हा सांगलीनं या राष्ट्राच्या रक्षणासाठी स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये मग वसंतराव दादा पाटील ला असतील या भागातले किसनवीर असतील क्रांतीसिंह नाना पाटील असतील बापू लाड असतील क्रांतीवीर नायकवाडी साहेब असतील असं असंख्य क्रांतीवीर या मातीतून देशाशी बेमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे सांगलीच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे काही लोक का हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आहे आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा आपकी बार बीज नाही केले का ही ईस्ट इंडिया कंपनी आहे मोदी म्हणजे ईस्ट इंडिया त्या तडीपरीची नोटीस आधी सांगली त्या भाजपचा जो खासदार आहे आज जनता त्या भाजपच्या खासदाराला तडीपरीची नोटीस आत्ताच देते गो करोना गो गो करोना गो आता आपल्याला गोष्ट द्यायच्या गो बोली गो गो बोली गो आणि धाड्या वाजवायच्या नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे सगळ्यांनी मीच बोल वडिलांचा का काळजी करू नका तू त्या इडीच्या बापाला मी घाबरत नाही चला असे किती आले किती गेले प्रत्थक्षा, प्रत्थक्षा हो ही लढाई ही आहे काही लोक प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत करू इच्छित आहेत त्या मोदीला इकडे त्यांची काळजी करायची नाही जनता त्यांचा काय करायचं ते करेल पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एका एकच होईल राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे समाजवादी पक्ष पार्टी आपल्या बरोबर आहे कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे आप पक्ष आपल्या बरोबर आहे आणि इतके सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि जनता ही ताकद आमच्या बरोबर आहे आता या तप्त उन्हात आपण फार काळ चालताय उभे राहताय आपला फार वेळ घेणार नाही मला येऊन पुढले पंधरा दिवस आपण सगळ्यांनी आजपासून कामाला आहे जयंतराव बोलते त्यांना सांगली ती जास्त माहिती आहे ते तज्ज्ञ आहे पण हा शेतकऱ्याचा मुलगा हा शेतकऱ्याचा मुलगा आणि सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवे लक्षात द्या गर संघर्ष करेल कारण त्यांच्या हातामध्ये शिवसेनेची मशाल आहे आणि मशाल कधी उजणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र